नमस्कार, मी जान्हवी जाधव, मॅक्स वुमनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत madhuri misal. अ, मॅम, काय सांगाल, चौथ्यांदा आमदार आणि आता मंत्रिपदासाठी तुम्ही शपथ घेतली आहे, काय भावना आहे?
अ, काही नाही, जबाबदारीची भावना आहे. अ, मोठं अ, जी जबाबदारी दिलेली आहे आणि काम करायचं आहे.
बरं, महिलांचे विषय खूप चर्चेत येतात, तर महिलांच्या समस्यांसाठी सभागृहात काही प्रश्न मांडणार आहात का?
मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी असतो ते नुसता महिलांचा नसतो आणि आम्ही पूर्ण सगळ्या मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून निवडून येतो, तर जे पण सगळे प्रश्न असतील तर ते सगळे मांडणार. फक्त एक महिला असल्यामुळे महिला जास्त अटॅच असतात, त्यांचे प्रश्न थोडे प्रामुख्याने येतात.
हं. बरं, एकूणच मतदारसंघाला घेऊन विकासाचं तुमचं विजन काय आहे?
अ, मतदारसंघामध्ये गेले पंधरा वर्ष विकासच मी केला. अ, खूप मोठे प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये झाले आणि पुढच्या काळामध्ये पण त्याची बांधणी जी काय आहे त्याप्रमाणे प्रकल्प होते.
खूप खूप धन्यवाद मॅम. तर या होत्या madhuri misal. मी जान्हवी जाधव, Max Woman, Nagpur.